शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही great maharashtra चॅनल बघताय. तर मंडळी, आपण यांचा व्हिडिओ आधी एकदा बघितला होता आपल्या यूट्यूब चॅनलला. तर मी आता सुरवडमध्ये आहे. इंदापूरपासून जवळच एक 10 किलोमीटर अंतरावर गोठा आहे शिंदे डेअरी फार्म. तिथं मुक्त गोठा आहे म्हशींचा. तुम्ही याआधी कधी बघितला नसेल असा मुक्त गोठा आहे, तर त्यांनी केलेला आहे म्हशीचा. काही लोक म्हणतात की मुक्त गोठा म्हशीसाठी नाही आहे, पण ह्यांनी ते यशस्वी करून दाखवले. तर त्यांनी सुरुवातीला आपण व्हिडिओ केला होता तेव्हा त्यांच्याकडे 10 म्हशी होत्या. तर आता किती म्हशी आहेत, त्यांनी काय केलं नियोजन पुढचं, तर आहे हा व्हिडिओ तुम्ही त्यामधून माहिती जाणून घेऊ शकता. म्हैस पालन तुम्हाला करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. नमस्कार, एकदा नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. पैलवान रोहित राजाराम शिंदे, मुक्काम पोस्ट सुरवड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरं, आता किती म्हशी आहेत गोट्यावर?
20 म्हशी आहेत माझ्याकडे आत्ता.
आता ते तुमचे बंधू आहेत काय?
हा, बंदरच आहेत.
हां, नमस्ते.
तुमचं ओळख करून द्या.
माझं नाव रणजित राजाराम शिंदे. मी रोहित शिंदेचा मोठा भाऊ. मी सध्या पुण्यामध्ये जॉबला आहे, पण <clears throat> मातीशी नाळ जोडल्यामुळं जो काय व्यवसाय आहे आपला तो गावाकडे, शहराकडे काय डेव्हलपमेंट करण्यापेक्षा जे काय असेल ते आपल्या गावामध्ये करण्याचा हेतूने जे काही आपलं आहे ते गावामध्येच.
करताय तुम्ही, म्हणजे नोकरी तिकडे करताय आणि इन्व्हेस्टमेंट गावाकडे करताय.
येस, गावाकडे. काही लोकांचा आता असा समज असतो की इन्व्हेस्टमेंट शहरामध्येच केली पाहिजे, पण त्याच्यापेक्षाची इन्व्हेस्टमेंट जर गावामध्ये केली तर त्याचा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा होऊ शकतो, जे शहरात इन्व्हेस्टमेंट करण्याच्या ऐवजी.
बरोबर. कशा पद्धतीने सांगू शकाल, एक्सप्लेन करू शकाल की जास्त गावाकडेच आपल्याला आपला व्यवसाय डेव्हलप करू शकतो या बाबतीत?
आता गावाकडे डेव्हलपमेंट, आता ज्या काय बेसिक नीड आहेत, म्हणजे शहरामध्ये लागणार आपल्याला दूध प्रोडक्ट असतील किंवा बाकीचे जे रिक्वायरमेंट गोष्टी आहेत की जे बेसिक बेसिक प्रत्येक माणसाला हे रोज लागणारच आहे आपल्याला, ते शहरामध्ये सहजासहजी चांगलं मिळत नाही आणि क्वालिटीचं मिळत नाही.
बरोबर.
तेच जर आपण गावाकडे त्याचं प्रोडक्शन वाढवलं आणि तेच शहरामध्ये जर सप्लाय केलं आपल्याला, तर त्याचा दुप्पट प्रमाणामध्ये आपल्याला फायदा होऊ शकतो. ह्या नियोजनाने आम्ही शहरामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा तीच गावाकडे इन्व्हेस्टमेंट करून बाय प्रोडक्ट तयार करून, आमचं पुढचं नियोजन आहे बाय प्रोडक्टचं, बाय प्रोडक्ट तयार करून ते शहरामध्ये सप्लाय करायचं हे आमचं नियोजन आहे.
बरं, मग आता ह्या गोटा ह्यांनी बघतात सगळे इथले लोक.
हो हो हो.
तर आता सगळ्या किती म्हशी वाढवल्या परत?
10 म्हशीचा लॉट नंतर आणलेला आहे.
बरं, आता टोटल किती आहेत म्हशी?
20 म्हशी आहेत.
किती दूध निघतंय मग?
आता पहिला लॉट एक 6-7 महिन्याच्या गाभण आहेत म्हशी आणि आता ताज्या 10 वेलेल्या आहेत. 200 लिटर दिवसाचं कलेक्शन आहे माझं.
बरं, आता म्हशी कुठून घेतल्या तुम्ही?
सुमित पन्नू डेअरी फार्म, जिंद, हरियाणा यांच्याकडून घेतलेले आहेत.
तिथं परत दुसरी गाडी कधी आणली होती तुम्ही? दुसरी म्हशी कधी आणल्या 10?
आत्ता एक महिना झाला आणलेले आहेत, एक महिन्यापूर्वी.
बरं बरं, कसं वाटतं म्हणजे तिथल्या दुधामध्ये काय, तिथं तुम्ही कसं घेतलं काय?
तिथं 3 दिवस 3 टायमिंगला दूध पिळून म्हशी खरेदी केलेल्या आहेत आणि तिथं जेवढं ॲव्हरेज होतं तिथल्यापेक्षा मला इथं ॲव्हरेजमध्ये फरक पडलेला आहे. मुक्त गोट्याचा फायदा तोच झालेला आहे तिथं मुळातच लहानपणापासून म्हशी मुक्तच असतात हरियाणात. तीच इकडं मी डोक्यात ठेवूनच मुक्त गोट्याचं नियोजन केलं आणि त्याचा मला फायदा झालेला आहे.
ओके. सुमित जी कैसे हो?
नमस्कार सर, ठीक हूँ।
हम इनका दूसरा वीडियो बना रहे हैं, क्या वजह है उसकी?
हाँ जी, हाँ जी सर, ये तो या तो अपने रोहित सर बताएंगे या अपने कस्टमर बताएंगे। जिसको भी भैंस देते हैं सर, दिल से देते हैं, ये सोच के देते हैं कि उसको ज़्यादा फ़ायदा और उसको देख के दो आदमी और हमसे जुड़े हैं कि भाई इनको फ़ायदा हुआ तो हम भी करेंगे। इसी वजह से जिसको भैंस दिया है वो बंदा आज तक अपने से टूटा नहीं है सर।
maharashtra में आपने बहुत गोटे देखे होंगे या फार्म देखे होंगे, इनका जो फार्म है क्या अलग उन्होंने बनाया है इसमें, क्या लगता है आपको?
बिल्कुल बिल्कुल देख, इन्होंने सर सबसे अलग शुरुआत तो ये जो मुक्त है ना ये की है, और इनका गोटा देख के अपनी जो पहली वीडियो थी ना रोहित की, उससे कम से कम भी 20 गोटे मैंने ही भैंस दे ली है, उन्होंने मुक्त बनाया और उनको इस चीज़ का फ़ायदा हुआ है। इसका रीज़न जैसे मैं अपनी कलम वाली वीडियो में भी बोला था, हमारे उधर भैंस खुला घूमता है, भाई 3-4 घंटे अपना दूध निकाला और फिर वो तालाब में चला गया। तो यहाँ ना तो यहाँ तालाब नहीं है, क्यों गांव हमारे उधर घर एक बिल्कुल सटे होते हैं, इधर अलग अलग है, तो वो चीज़ तो हो नहीं पाएगी। लेकिन इस चीज़ से उसको फ़ायदा होता है। भैंस एक तो एक जगह पे बंधा हुआ है, उसको स्ट्रेस हो रहा, वहीं खा रहा है, वहीं नहा रहा है, उसको मुक्त घूमने के लिए 2 घंटे अगर जगह मिल गई, वो स्ट्रेस फ्री हो गया। और स्ट्रेस फ्री होने से शेतकरी को जो भैंस 12 लीटर दूध दे रही है ना, वो 14 लीटर दूध देती है। उससे उसको शेतकरी का ही फ़ायदा थोड़ा सा। अगर आप, क्यों मुक्त गोटे में ज़्यादा कोई इन्वेस्टमेंट नहीं आता है, ये सामने दिख रहा है कोई ज़्यादा इन्वेस्टमेंट नहीं, बस थोड़ा सा जगह एक्स्ट्रा लगता है और कुछ नहीं है।
ठीक आहे. मुक्त गोट्यामध्ये म्हशी हे करू शकतात का आपण? त्यामध्ये काय त्रास देऊ शकतात का?
काय नाही, निवांत राहतेत, त्रास कुठला नाही. आणि लोकांचा गैरसमज आहे म्हशी ह्या एकमेकाला मारतात, ते मुळात चुकीचंच आहे.
बरं.
हां,
किती तुम्ही तिथून आणल्यानंतर किती दिवसात ह्यामध्ये सोडायला सुरुवात करता?
आणलेल्या दिवसापासून सोडायला चालू केलेलं आहे,
त्यामध्ये त्यांना काय होत नाही?
काही नाही.
बरं. काय काय नियोजन असतं रोज कामाचं, किती काम करायचं, किती गोटा तुमचं कसं आहे, एकदा आम्हाला डबल सांगा.
आमचं रोटेशन सकाळी 3:30ला चालू होतं. दोन भाई आहेत माझ्याकडे कामाला. 3ला उठल्यानंतर ते चारा टाकून त्यांना पेंड खुराक देतात. शेण उचलून 4ला बरोबर धारला नियोजन चालू होतं. 4 ते 6पर्यंत धारांचं नियोजन असतं. त्यानंतर म्हशी धुतल्या जातात आणि बाहेर मुक्त गोट्यात सोडून दिल्या जातात.
आणि चारा आणि ह्याचं नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही खुराकाचं?
चारा माझ्याकडे सुका चाऱ्यावर मी जास्त भर दिलेला आहे. आपल्या महाराष्ट्रातील लोकांचा ही गैरसमज आहे की किराळ्यातलं मकवान किंवा वला चारा पाहिजे.
ह्यानं दूध निघतं. तर मला तेवढं काय त्यात हिरव्या चाऱ्यात असं काय वाटत नाही. उलट हिरवा चारा चारल्यानंतर पाणी कमी पितात, पाणी कमी पिल्यानंतर दुधाला फरक पडतो. सुका चारा जेवढा तुम्ही द्याल गुरांना तेवढं पाणी भरपूर पितील आणि दूध जास्त निघेल.
म्हणजे त्यांना सुका पण हिरवा पण
हां, दोन्ही चारा पाहिजे.
पाहिजे, नुसता वल्ला देऊन चालणार नाही.
70% सुका चारा, 30% ओला चारा पाहिजे.
ओके. आणि खुराकामध्ये काय काय देता?
खुराकामध्ये सरकी पेंड, हरभरा चुनी आणि गोळी पेंड.
बरं. आता ह्या व्यवसायाकडे तुम्ही दोघं भाऊभाऊ आहेत, कसं काय वळाला? आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्यामध्ये तुम्ही एज्युकेशन तुमचं झालं, तुम्ही ह्यामध्ये डेव्हलपमेंट काय केली वेगळी इतर गोट्यापेक्षा किंवा इतर ह्याच्यामधलं तंत्रज्ञानाचा काय वापर केला ह्या म्हैस पालना व्यवसायामध्ये?
मुळात आमचं दूध हा व्यवसाय आमच्या वडिलांपासून चालत आलेला आहे आणि तीन नाळ आम्ही कंटिन्यू, माझा मुलगा पण आणि बंधुराजचा मुलगा पण, दोन्ही आता लहान आहे, पण त्यांना बी गुरांविषयी तेवढीच आवड आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि आधुनिक तंत्रज्ञान असं म्हशीचा मुक्त गोठा, त्यांना बसण्यासाठी व्यवस्थित जागा.
हम्म, हम्म. तुम्ही म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं हे कुठं बघितलं का मनानं?
तुमच्या great maharashtra यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बघून बऱ्यापैकी ज्ञान घेतलं आणि गोट्याचं काम चालू केलं.
हम्म. आता तुम्ही एज्युकेशन केलंय, तुम्हाला तिथं नोकरीची सवय आहे, गावाकडं आता तुम्ही म्हणताय की तुमची नाळ आहे, मग तुम्हाला ह्या म्हैस पालनामधलं काय काय येतंय का करायला? समजा उद्या काय कामगार तुमच्या भावाकडं निघून गेले तर तुम्ही त्याला कसं करणार, फेस कसं करणार?
हां, सुरुवातीला आता जसं माझं एज्युकेशन इंजिनिअरिंगमधनं झाले, पण सुरुवातीपासून गुरांची आवड असल्यामुळं मी आता वर्क फ्रॉम होम बंद झाल्यामुळं पुण्याला मध्ये परत शिफ्ट झालोय.
हम्म, हम्म,
पण पुण्याला शिफ्ट व्हायच्या अगोदर हे कामगार वगैरे आमच्याकडे आधी छोट्या प्रमाणात होते.
हम्म, हम्म,
आम्ही आधी गिरगायांचं पालन करत होतो. गिरगायानंतर मग आम्ही म्हैस पालनकडे वळलो.
हम्म, हम्म,
मग त्यावेळेस 13-14 अशा लोकल म्हशी होत्या आमच्याकडे.
हम्म,
बट त्याच्यामध्ये आम्ही कुठला कामगार वगैरे काय नव्हता. आम्ही दोघं भाऊ भाऊ म्हणजे पाक त्यांचा दारा काढण्यापासून, शेण उचलण्यापासून, कुट्टी करण्यापर्यंत सगळं काम जमतं.
हम्म,
जरी उद्या इन केस कोणता का भैया जरी गेला तरी कुठल्याही कामाची अडचण येणार नाही.
हम्म, हम्म.
सगळं दोघाला जमतं, धारा काढण्यापासून, शेण उचलण्यापासून, धुण्यापासून. कारण आपण मातीशी जोडलेलो आहे, त्याच्यामध्ये लाजायचा काही प्रश्नच येत नाही.
बरोबर. त्यामुळे आपले जन्मल्यापासून शिकलेलोच आहे.
जमलंच पाहिजे आणि आलंच पाहिजे. मी तर ह्या मताचा आहे.
बरं. व्यवसायाकडे आता बरेच लोक तुमचा व्हिडिओ बघून किंवा इतर लोकांचे व्हिडिओ बघून थोडे मोटिवेशन होतात, स्वतःला त्यांना ह्या व्यवसायाकडे वळ वाटतं, या वाटतं. तुमचा काय सल्ला असेल?
अवश्य या व्यवसायाकडे वळलं पाहिजे, पण मुळात बेसिक स्वतःला तो धंदा करता आला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
उद्या जर लोकांकडून आता पैसा भरपूर प्रमाणात झालेला आहे, गोटं तुम्ही किती उभा करू शकसाल, म्हशी किती दिवसाला 100 आणू शकसाल, पण उद्या लेबरलाच अचानक काय अडचण आली तर स्वतःला बी त्यातलं ज्ञान पाहिजे, स्वतःला काम करता आलं पाहिजे.
हम्म, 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 हम्म,
माझं तर म्हणणं असं आहे, पूर्णपणे लेबरच्या जीवावर न अवलंबून राहता स्वतः बी त्यात राबलं पाहिजे तर धंदा यशस्वी होतोय.
बरं, तसं तुम्ही काय काय लक्ष देता बारकाईने?
मी स्वतः 3:30 वाजता गोट्यावर सकाळी हजर असतो. मी स्वतः दाराला बसतो. आलटून पलटून रोज एका म्हशीची धार काढली, आपली बी सवय राहते, कुठली म्हैस वैरण कमी खाते, कुठली स्वतः बारकाव्याने लक्ष दिल्यावर धंदा यशस्वी होतो.
बरं, म्हशी तिकडल्या इकडे दूध काय काय लोकांना कमी देतात किंवा काय काय लोकांना त्यांचं समतोल हे होत नाही म्हशींचं पालनाचं, त्यामध्ये काय तुम्हाला वाटतं की?
म्हशी तिकडून आल्यानंतर आहाराचं जे नियोजन आहे ते थोडं लोकांनी माहिती करून घेतलं पाहिजे. आपल्यात काय झालं, तिकडून म्हशी आल्या की भरमसाठ चारा टाकायचा त्यांना, आणि त्या चाऱ्यावर सुरुवातीला 8 दिवसात जर चारा भरपूर दिला दुधाला वाढतेत, पण म्हशी आजारी पडल्यानंतर दूध रिवर्स येतं, पुन्हा ते दूध वाढायला कठीण जातं.
बरं, म्हणजे चाऱ्यावर लक्ष दिलं पाहिजे.
हां, चाऱ्यावर खुराकावर लक्ष दिलं पाहिजे.
बरं, आता तुमचं फ्युचरमध्ये काय असणार आहे?
माझं फ्युचरमध्ये सुमित पन्नू आणि आमचं नियोजन चाललेलं आहे. समजा आजूबाजूच्या काही लोकांना म्हशी घ्यायच्या आहेत, 1 2 कोणाला 4 घ्यायचे आहेत, तर असं 4-5 शेतकऱ्यांना मिळून सुमित शेटकडून म्हशी घेऊ शकता किंवा इथं येऊन कॉन्टॅक्ट करू शकता म्हशी घ्यायच्यात म्हणून. पुढं सुमित शेट बरोबर बोलून शेतकऱ्यांना म्हशी उपलब्ध करून देऊ शकतोय आपण,
बरं, आता तुमच्या गोट्यावरनं पण देऊ शकते का तिथं डायरेक्ट?
गोट्यावरनं देऊ शकतोय आपण.
बरं, आणि आता हा जो व्यवसाय आहे तरुणांना ह्याकडे वळायचा असेल, त्यांनी सुरुवातीला काय काय बेसिक गरज काय आहे, काय काय बघितलं पाहिजे, त्याची कशाची तयारी केली पाहिजे?
मुळात स्वतःला काम करण्याची तयारी युवकांनी मनात रुजवलं पाहिजे की बाबा आपल्याला करायचंच हे. नाहीतर आत्ताच्या तरुण पिढीला काय झालंय, मोबाईल, कॉलेज ह्यामुळे मुलांना काम करण्याची आवड राहिलेली नाही आणि आयतं बसून खायची सवय लागलेली आहे, त्यामुळं
बरं, म्हणजे त्यांना ह्यामध्ये आवड कमी होत चालली, त्यामुळं पण फ्युचर ह्यामध्येच आहे.
हां हां
जर आता थोडंफार दुधाचा दर कमी वगैरे असेल, पण तुमच्याकडे कसं आहे?
मग अमूल डेअरीला दूध घालतोय, त्यामुळं फॅटनुसार रेट मिळतोय मला. रोज 68 किंवा 70 रुपये दर बसतोय.
बरं, म्हणजे किती फॅट लागतं मग?
7, 9, 8, 0, 8, 1 फॅट लागते.
म्हशीचा भाकड काळ किती असतो?
भाकड काळ आपल्या सांभाळण्यावर आहे. आता माझे हीच म्हैस, हिचा 7वा महिना चालू आहे तरी 8 लिटर दूध आहे.
दिवसाचं.
हम्म, हम्म. आणि आता ती कधी आटती, कधी मग आटवता तुम्ही?
मी आता अजून एक महिना तिला पिळणार आहे.
हम्म.
आठवा निम्माला, आठवा महिन्यात निम्म्यापासून तिला आटवणार आहे. रेस्ट बी पाहिजे त्यांना.
बरं, आता ह्याचं जे ब्रीडिंग करताय का तुम्ही आणि कृत्रिम रेतन करताय की कसं करताय?
नाही, ब्रीडिंग मी पहिल्या लॉट बरोबर रेड आणलाय तिकडून, त्याच्या सगळं कृत्रिम रेतन.
हम्म. ते किती दिवसानं केलं जातं, म्हणजे म्हशीचं कसं असतं नेमकं?
लॉट आल्यानंतर 21व्या दिवशी म्हैस माझावी येते.
हम्म,
21व्या दिवशी माझाव आल्यानंतर न भरता 45व्या दिवसाच्या माझावर म्हैस भरलीच पाहिजे, तर गोटा यशस्वी आहे.
हम्म. बरं, आणि गाभण वगैरे जात नाहीत असं लोक काय?
चुकीचा गैरसमज आहे.
हम्म,
मुक्त गोटा आणि स्वतःपाशी ब्रिडिंगसाठी रेडा जर असेल तर गोटा फेल जात नाही.
हम्म. तुम्ही स्वतः ते अनुभव घ्या.
अनुभव घेतलेला आहे.
बरं, आणि कामगारावर नियंत्रण कसं ठेवता किंवा कामगार काय काय ते पळून जाऊ शकतात त्यांच्या, तुम्ही काय सांगाल? बऱ्याच लोकांचं आम्हाला पण सांगणं असतं की कामगारांचं जरा नियोजन कसं?
कामगार हो का, ते परराज्यातनं पोटासाठी आलेले आहेत.
हम्म,
कामगाराला कसं सांभाळायचं हे आपल्या हातात असतं.
हम्म, हम्म,
ते बी माणूस आहे, माणसाला माणसासारखं ठेवलं तर ते बी पळून जात नाहीत.
हम्म, हम्म. कसं हँडल करता मग तुम्ही?
कसं
पगार वेळच्या वेळेला त्यांना, आणि बारीक सारीक गोष्टीचा थोडा आपल्याला ह्यातनं फायदा आहे म्हणल्यावर त्यांना बी थोडं
हम्म. बरोबर, सांभाळलं पाहिजे.
सांभाळलं पाहिजे.
हा, तुम्ही.
प्रत्येक कसं असतं, प्रत्येक माणसाच्या बेसिक नीड असतात, बेसिक गरजा असतात.
हम्म,
आता ती जरी असला आपण पण माणूसच आहे, तो पण माणूसच आहे.
हम्म,
प्रत्येक माणसाच्या जर तुम्ही बेसिक गरजा जर त्याच्या पूर्ण केल्या, म्हणजे त्यांना टायमिंगला जे लागतंय खायला बनवायला, किंवा त्यांना ज्या गोष्टी आहेत त्यांचं पेमेंट असेल ते टाईम टू टाईम करणे, जर हे गोष्ट जर तुम्ही टाईम टू टाईम सांभाळली तर कुठलाच माणूस तुमचा पळून जाणार नाही.
हम्म, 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 हम्म.
त्याला रोजच तुम्ही शिव्या देऊन बोलणार किंवा ह्या जर भाषेत तुम्ही बोलला तर कामगार तुमच्यापाशी कुठलाच टिकणार नाही, कुठलाही.
बरोबर आहे. प्रेमानं आपण त्यांना घेतलं तर ते पण आपल्याला प्रेमाने इथं राहून आपला.
हां, प्रेमाने सगळ्या गोष्टी, उलट तुम्ही जेवढं त्यांच्याशी प्रेमाने वागचाल तेवढा तुमचं ते म्हशी जास्त सांभाळणार, आपल्यापेक्षा जास्त लक्ष देतात ते.
हम्म, हम्म,
आता तुम्ही आमच्या जर म्हशी बघितल्या, आमच्यापेक्षा जे आमचे भैया लोक आहेत ते सगळ्यात जास्त आमच्या मशीनवरती लक्ष देतात.
हम्म. बरोबर आहे. पण काय होतंय की कामगारापेक्षा मालकाला कळायला पाहिजे की गोट्यातलं काय आहे, कारण त्याच्या जीवावर करणं हे पूर्णपणे हे आहे आणि त्या हम्म,
काय आहे मग तेच दोन्हीचा नाही नाही नाही, म्हणून तर ते सुरुवातीलाच म्हणलं की आपल्याला 70% जमलं पाहिजे, त्यावेळेस तुमचा गोटा पण सक्सेस होणार आहे.
हम्म, हम्म,
आता काय झालंय, लोकांकडे पैसा भरपूर आहे, गोटा टाकायचा, खादीचे कपडे घालायचे.
हम्म, हम्म, हम्म,
माझा हाय गोटा बिहारी ठेवलाय, करतोय तो, पण त्याचा लॉस किती होतोय ते लक्ष दिलं नाही तर मग गोटा लॉसमध्ये जायचं, बंद पडण्याचं कारण ते आहे.
हम्म. बरोबर. आता शेवटी काय आहे की बिझनेस ज्याला करायचा आहे त्यांनी पहिल्यांदा ह्याकडे वळतानाच त्या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे, चार गोट्या फिरलं पाहिजे आणि त्यानंतर त्यांचा अनुभव, प्रत्येकाचा अनुभव, व्हिडिओ बघितलं पाहिजे.
हां,
आणि त्या व्हिडिओवर पण राहून चालत नाही, कारण तिथं ऑन फील्ड काय असते. आता काही म्हशी व्हिडिओमध्ये खूप चांगल्या दिसतात, काही म्हशी रिअलमध्ये चांगल्या दिसतात.
हो.
त्यामुळे तिथं जाऊन तुम्ही बघाल तर तुम्ही नक्कीच ह्या व्यवसायामध्ये यशस्वी होऊ शकाल.
आणि असे काही युवक असतील, गोटा त्यांना तयार करायचा आहे, आपल्या गोट्यावरती येऊन राहून ते 2 दिवस 3 दिवस राहून गोट्याचं नियोजन कसं आहे ते पण पाहू शकतात. त्यांना बी आपल्याकडे काय अडचण नाही.
बर.
आपण त्यांना पुरेपूर माहिती देऊ.
सुमित सर, आप क्या बोलोगे लास्ट का?
लास्ट का सर एक तो ये बोलना चाहता हूँ, जिस भी भाई को गोटा बनाना है, भी जानकारी नहीं है, स्क्रीन के नीचे नंबर मिलेगा, उससे उस पर बात कर सकता है। गोटे का भी नॉलेज दे दिया जाएगा, जिसको भैंस लेना उसको परमानेंट लेबर भी मिलेगा। और एक अभी अपनी वीडियो में एक बात चला हुआ था भैंस को प्रेग्नेंट करवाने का। काफ़ी लोग भैंस देते हैं तो क्या बोलते हैं, नहीं 4-5 महीने प्रेग्नेंट मत करवाओ। रीज़न है उधर से उन्होंने दूध का भैंस नहीं दिया तो इधर दूध कैसे देगी वो। और प्रेग्नेंट होने के बाद भैंस दूध कम करती है।
स्वराज खाली बघ.
अच्छी भैंस होएगी तो 10-15 दिन बाद वापस दूध पे आ जाती है। और पहले ही डाउन कम दूध का भैंस है वो और डाउन पे चले जाती है। मेरे हिसाब से गोटा वो सक्सेस है जिसकी भैंस 3 महीने के अंदर प्रेग्नेंट हो जाती है। प्रेग्नेंट नहीं होती है तो उसको निचोड़ के फिर बेचना ही पड़ता है। और ज़्यादा बार बार उसका जो पीरियड आता है ना 25 डेज में, वो हम उसको बार बार अगर क्रॉस करते रहेंगे, नहीं लगवाएंगे, तो एक टाइम ऐसा भी आता है भैंस प्रेग्नेंट ही नहीं हो पाती, तो शेतकरी बिल्कुल ही लॉस में जाता है। आप दूध का लालच ना करके थोड़ा दूध कम हो जाए कोई बात नहीं, भाई भैंस को प्रेग्नेंट करवाओ ताकि वो न हर बार ऐसे ही नेक्स्ट हर बार जनती रहे, आपको लंबा दूध देती रहे। और दूसरा बात, जब भी शेतकरी जैसे भैंस लेने अभी अपना वीडियो देख के भैंस लेने आएंगे, चाहे मेरे पास आए वो, तो जिसका भी मन जहाँ करता हो कोई दिक्कत नहीं। इधर के शेतकरी को हमारी ब्रीड का इतना नॉलेज नहीं है, तो उधर जाके ब्यूटी पे ध्यान ना दें, क्यों वो तो देखेंगे भी ये अच्छा लग रहा है भैंस, ये मेरे को चाहिए। आप कोशिश करो कि ज़्यादा नहीं तो 50% जिसके पास जा रहे हो उस पर डिपेंड रहो, क्यों दिलाने वाले को ब्रीड का ज़्यादा जानकारी है, वो आपके दूध के पीछे ध्यान देगा। तो इतना ही कहना चाहता हूँ सर।
ठीक आहे, ठीक आहे. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं की किती तुम्हाला उत्पन्न मिळतं, एक म्हैस किती उत्पन्न देऊ शकते, तुम्हाला काय आला अनुभव?
माझा आत्ता चालूचं दूध जर बघितलं तर माझा 10 दिवसाला अमूलची पगार होते, तर मला साधारण 1,15,000 रुपये, 1,20,000 रुपये 10 दिवसाला पगार निघते. 3 लाख रुपये मंथली धरलं तरी एक निम्मा खर्च, एक 1.25 लाखाचा खुराक, लेबर पगार, सगळा खर्च जरी धरला तरी लाख रुपये महिन्याला राहते.
राहते. किती म्हशी मागं?
20 म्हशी मागं.
बरं. आता ह्या सगळ्या व्यवसायामध्ये आता बऱ्याच लोकांना करायचं आहे, तरुणांना करायचं आहे, पण त्यांना एक मागणं सपोर्ट असतो. तो सपोर्ट आपले फॅमिली, आपले वडील असतील, आपले घरचे देतात. तसं तुम्हाला तुमच्या वडिलांनी सपोर्ट दिला आहे का?
पहिल्यापासूनच, मी लहान असल्यापासून आमच्या वडिलाचा पूर्ण सपोर्ट आहे.
तर मग शेवटचं काय सांगाल?
शेवटचं आता सांगतील आमचं वडीलच. म्हणजे जे काही करायचंय, म्हणजे प्रामाणिकपणे जे काही करायचंय त्या गोष्टीला जर घरच्यांचा सपोर्ट असेल तर कुठलाही बिझनेस हे 100% सक्सेस होईलच. मग त्याच्यासाठी घरच्यांचे मोठ्यांचे आशीर्वाद लागतात.
बरोबर. काय सांगाल आता तुमच्या ह्यांनी सक्सेस करून दाखवले?
माझा पहिल्यापासूनच यांना सपोर्ट आहे आणि मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं 1986पासून मी दूधधंद्यामध्ये डेअरीचं चालवत होतो.
हम्म, हम्म,
2006ला बंद केली.
हम्म,
त्यावेळेस पण गाया होत्या माझ्याकडं, म्हशी होत्या आणि पूर्ण हे दोघंच पाहत होते.
हम्म,
त्यावेळेस आमच्याकडे लेबर नव्हता, काय नव्हता, आम्ही तिघंही पाहायचो.
हम्म, हम्म,
तर आणि हा गोटा करायच्या वेळेस माझं मत होतं की गाया कराव्यात, पण ह्यांचं मत आलं गाया नको, आपल्याला म्हशी करूया.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणलं बघा, पण त्याच्यात हे दोघं पण यशस्वी झालेत, त्याचा मोठा आनंद आहे आणि आमचा पूर्ण सपोर्ट ह्यांना नेहमी राहील.
बरोबर.
हा नसतील कोण दोघापैकी मी हजर असतो. 3:30ला म्हणलं 3:30ला रात्री पहाटे हजर असतो.
बरोबर.
संध्याकाळी 3ला म्हणलं तर संध्याकाळी 3ला हजर असतो. हे कुठं बाहेर गेले तरी, कारण आमच्या घरातलं एक ना एक माणूस इथं जातीनं लक्ष द्यायला थांबतोच आम्ही.
आणि ह्यांच्यापासून सुरुवात झाली.
हम्म,
आता आमची पिढी, आता आमच्या मुलांना पण ती सवय लागली.
हम्म. म्हणजे रक्तात
रक्तातच.
आता हा छोटा मुलगा आहे, सकाळी उठल्याबरोबर बादल्या घेतो पहिले, इस मशीनं कमी दिलं, हिनं ज्यादा दिलं, त्याचा त्याचा
चालत आलं. हम्म, हम्म,
घरात त्याचा त्याचा खेळ चालू असतो, बादली घेऊन
खेळ तोच चालू.
हम्म, हम्म, हम्म,
दूध काढायचं, हिनं कमी दिलं, हिनं जास्त दिलं, म्हणजे ते रक्तातच आलेलं आहे.
हम्म. बरोबर. तर वेळात वेळ काढून तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. तर तुमच्याकडे म्हशीसाठी लोक संपर्क साधू शकता. तुम्हाला जर यांच्याकडून काय अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, स्क्रीनवर नंबर आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ हा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, त्यासाठी तुम्ही शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही पुढच्या मुलाखतीत नक्कीच आम्ही तुम्हा शेतकऱ्यांना विचारू. धन्यवाद.
धन्यवाद.